कर्नाटकामध्ये पंतप्रधान आदरणीय मोदी जाहीरनाम्यामध्ये किंवा ना काँग्रेसच्या जाहीरनाम्याची सत्य परिस्थिती ही जनतेच्या आणि प्रामुख्याने आमच्या माता भगिनीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये चालन चालनचा जो काही प्रकार सुरू आहे त्यामुळे उद्या महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक पोचतील अशी सत्य परिस्थिती आदरणीय मोदीजींनी मांडली आणि त्याच्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत आज सकाळी निर्लज सारखा बोलतो के हे महिलांच्या मंगलसूत्रापर्यंत पोहोचलेले आहेत मोदीजींवर कर, आरोप करण्या अगोदर यांनी थोडा आपला इतिहास पाहावा नाहीतर डॉक्टर स्वप्ना पाटकरांच्या माध्यमातून किती आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोचलेला आहे अशी थोडी माहिती मग आम्हाला बाहेर आणायला लागेल मग रॉयल पार्म गोरेगाव मध्ये काय काय होतं आणि मग काय तेव्हा मंगळसूत्राची आठवण येत नाही मनसुख हिरेनच्या जी काय खून तुझ्या मालकाच्या काळात झाला तेव्हा त्याच्या घरातला मंगळसूत्रची आठवण झाली नाही दिशा साजन जे नऊ जून ला हत्या गॅंग करून हत्या झाली ती तिच्या मंगेतर बरोबर रोहन राय बरोबर डिसेंबरला लग्न करणार होती मग तिच्या सूत्रापाठची आठवण आली ना नाही चिंता वाटली नाही म्हणून आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या त्याला जा संदर्भात कळला नाही आणि काँग्रेसच्या चाटण्यामध्ये ह्यांच्या जीवेच हाडच तुटून गेलेला आहे आणि म्हणूनच उघाट उगाच आमच्या पंतप्रधानांवर टीका करून स्वतःच्या खरा चेहरा किंवा तुझ्या आणि तू तु मंगल सूत्रापर्यंत कसं पोचतोस मग ह्याच्यावर आम्हाला एक वेब सिरीजच काढायला लागेल काही अगोदर लखनौच्या एका प्रॉपर्टीच्या संदर्भात इनकम टॅक्स आणि फार मोठी कारवाई केली ही प्रॉपर्टी नेमकं कोणाची होती तर किशोर चतुर्वेदी आणि श्रीधर पाटणकर ची होती आता हा श्रीधर पाटणकर कोण आहे तर उद्धव ठाकरेंचा मेवना आहे म्हणजे हल्ली जे काही थैथयाट सुरू आहे आमच्या देवेंद्रजींवर जे काही टीका खालच्या पातीची जे टीका सुरू आहे भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींवरची खालच्या पातळीची अमित शहाजींवरची खालच्या पाठीची टीका सुरू आहे ते का देशावरच प्रेम ते महाराष्ट्रावरच प्रेम नाही पण माझ्या मेवणा आता कधीही जेलमध्ये जाऊ शकतो माझ्या मेवण्याचा पावसाळा हा आर्थो रोड जेलमध्येच जाणार आहे हे उद्धव ठाकरेला कडून चुकल्यामुळे पिसळलेल्या कुत्र्यासारखा भोगण्याचं का काम सुरू आहे ज्याचा स्वतःचा मेवणा भ्रष्टाचाराचा आरोपी आहे स्वतःचा मुलगा हा एका महिलेच्या गॅंगरेप आणि मर्डरचा आरोपी आहे हा स्वतः स्वतःच्या रक्ताच्या भावाची प्रॉपर्टी हडपण्यामध्ये हो अग्रेसर आहे हे लोक असे बरवटलेले लोक जेव्हा आदरणीय मोदी साहेबांवर आदरणीय आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करतात तेव्हा पहिल्या उद्धव ठाकरेंना सांगेन तुमच्या थोरावर पडले पसरलेली जरा पहिले थूक पहिला पुसा तुम्ही किती केले आहात तुमच्या कुटुंबियाचे हात कसे कुठे बघा आणि मग आमच्या आदरणीय टीका करण्याची हिंमत करा मंगलसूत्रांपर्यंत पोहोचले आहे कोणाला किती मुलं आहे हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का तुम्ही देशाच्या विकासावर बोला देशाच्या सुरक्षेबाबत बोला त्यावर तुम्ही काहीच बोलत असं संजय राऊत म्हणा आमच्या देश देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या आमच्या माता भगिनी यांच्या सुरक्षतेबद्दल बोलत असताना आदरणीय पंतप्रधानांनी मंगळसूत्राचा उल्लेख केला कारण का देशाचे पंतप्रधान मोदीजींना माझ्या देशामध्ये राहिलेल्या माता भगिनींच्या भविष्याबद्दल चिंता आहे आणि म्हणूनच एका मोठा भाऊ म्हणून घरातला सदस्य म्हणून त्यांनी अशा पद्धतीचा संदेश त्यांना द्यायला प्रयत्न केला की के तुम्ही सावध राहा हे काँग्रेस चे आणि इंडिया अलायन्सचे लोक त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे जे काही वायदे करताय त्याच्यामुळे उद्या तुमचं मंगळसूत्र धोका येऊ शकत म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तू तरी मंगळसूत्राबद्दल तोंड उघडू नकोस कारण का तू लोकांच्या जे आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्राकडे कुठल्या नजरेने पाहतो हे अशांचे उदाहरण आम्ही देऊ शकतो मग डॉक्टर स्वप्ना पाटकरचा उल्लेख करायला लागेल मग न्यूझीलंड हाऊसचा उल्लेख करायला लागेल गोरेगाव मधल्या रॉयल फार्मचा उल्लेख करायला लागेल आणि मग ते उल्लेख किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर तुझी पात्रताच नाहीये कोणाच्या मुलांबद्दल बोलण्याची आणि मंगळसूत्र बोलण्याची सारखा शक्ती कपूर को हा कोणी घरात घेण्याचं लायकीच नाहीये एवढं त्या निमित्ताने सांगेल ना हो, या प्रकारचं वक्तव्य दुसरं कोणी केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही आमच्या माता भगिनीच्या मंगळसूत्रापर्यंत याचा अर्थ तुमचं डोकं पूर्णपणे खराब आहे जो माणूस जाहीर पद्धतीने हा संजय राजाला जाहीर पद्धतीने एका महिलेला घाण्याच्या घाण्याने शिवाय घालतो म्हणजे असे शब्द ऐकू पण शकत नाही अशा शिवाय घालतो तिला कसं फसवलं हे स्वतः तिच्या मागे हेर नेमतो तिच्या घराच्या बाहेर दारू बॉटल मारायला लावतो तिला धमकीचे पत्र पाठवतो अशी उदाहरणं ज्याचे मी उल्लेख केलेला माहिती देतो आम्ही न्यूझीलंड हाऊसशी देतो त्यांनी आम्हाला सल्ले देऊ नये पहिले तू महिलेबद्दल किती काय बोलतोस हे आता हल्ली नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये आम्हाला कळलंय म्हणजे तुझ्या घरातल्या महिलेशी तू कसा बोलत असशील त्यांना काय उपमा देत असतील ह्याचं उत्तम उदाहरण तू तुझ्या तु तु वक्तव्यातून तु देतोय म्हणून संजय राजेला तरी संदर्भात माता महिलेच्या शक्ती कपूर सारखी आहे तेवढ्या निमित्ताने आमच्या पक्षाच्या गीतामध्ये भवानी मातेचं नाव येत तर त्याचा तुम्हाला त्रास होतो भवानी माता महाराष्ट्रात चालणार नाही तर कुठे चालणार तसंही संजय तुमच्या गाण्यामध्ये गीतामध्ये जे काय उल्लेख आहे ज्याबद्दल तुमच्या पक्षप्रमुखांनी काल जो उल्लेख केला अहो तुम्हाला हिंदू धर्मामधच्या आमच्या देवी देवतांचं नाव पण घेण्याचा आता अधिकार नाही तुम्ही त्याच्या पात्रतेच्या राहिलेल्या नाही आणि आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी आमच्या देवी देवतांचा वापर किंवा छत्रपती शिवरायांचा वापर हे खंडणी गोळ्या केलेला आहे ना त्याला उद्धव ठाकरेंच्या ब्रित वाक्यच आहे जय भवानी जय शिवाजी म्हणजे उद्धव ठाकरे म्हणूनच तर ते आक्षेप घेतलेला आहे आणि योग्य आक्षेप आहे अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहे त्यांना त्यांची औषध न देणं म्हणजे तुम्हाला त्यांची हत्या करायची आहे का हा माझा देखील अनुभव आहे मला देखील औषध दिली जात नव्हती त्यासाठी मला मला भांडावं लागत होतं असं संजय राऊत म्हणतात संजय चार वाजता सकाळी राजावत भांडावा लागायचं असं मी ऐकलेलं आहे कारण का हा एकदा बाथरूम मध्ये गेल्यानंतर तीन तीन तास बाहेर नाही दुसऱ्यांना भांडण्याचे विषय करू नये केजरीवालांचा विषय वेगळा आहे केजरीवाल संदर्भात कोर्टामध्ये ते सगळे ईडीचे पुरावे देण्याचं काम सुरू आहे म्हणून आणि अरविंद केजरीवाल हा कोण महापुरुष नाहीये ह्यांनी लिखर घोटाळ्यामध्ये स्कॅम त्याचा सिद्ध झालेला आहे जसं तुझ्या उद्या खिचडी स्कॅम्प मुळे तू आतमध्ये जाणार आहे ना तसंच दारू घोटाळ्यामध्ये जो तू तू पण त्याच्या सहभागी आहे आतमध्ये गेलेला आहे तसंच हा संजय राजाराम राऊत आणि एकटी लोक आर्थरो मग आजच्या मध्ये हॉटलाईन वर बोलत बसा म्हणून हेनी अरविंद केजरीवाल ची बाजू घेऊ नका हे सगळे भ्रष्टाचार मध्ये आहेत मोदी आणि अमित शहा यांची जी सरकार आहे ती खूप खतरनाक आणि शैतानी सरकार आहे असं त्याला आणि अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार हे खुनी बलात्कारी आणि दरडेखोरांचं जे काही अडीच वर्षाचे सरकार आहे त्याच्यापेक्षा अजून खतरनाक सरकार अजून राज्याने आणि देशाने पाहिलंच नाही निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे दिल्लीमधील निर्वाचन आयोग त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे असं संजय राऊत मग मातोश्री पण हा खंडणी खोऱ्याचा हड्डा झालेला आहे आता हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे <coughs> एक मोठ्या व्यक्ती वास्तव करायचा पण आजची जी उद्धव ठाकरेंची मातोश्री आहे ती खंडणी खोऱ्याचं भवन झालेला आहे म्हणून मातोश्री खंडणी खोर भवन असा उल्लेख करून टाकायला तिकडे या मातोश्रीचा आणि बाळासाहेबांचा काही समोर राहिलेला नाही घरघर मोदी चालतंय तुमचं हर हर महादेव आणि जय भवानी चालत नाही तुमचं नमो नमो डम डम चालतय पण जय भवानी चालत नाही असं संजय राऊत म्हणतात ज्यांना मुळामध्ये निवडणूक आयोगाने का आक्षेप घेतला हे या बावळटाला कळत नसेल हा अवघात आखले की तारे भांडूपमध्ये बसून अगर तोडत असेल तर त्याच्या या भोकळ्याला काही अर्थ का राहत नाही निवडणूक आयोग पा, ही फार मोठी संस्था आहे काही नियम कायदे त्या संस्थेचे आहेत आणि त्या अनुसार आपल्या देशामध्ये निवडणूक लढवली जाते ही काय काय पाकिस्तान देश नाही जिथे निवडणुकीमध्ये काही होत कुठेही शिक्के मारले जातात कुठेही मतदान चुकीचं होलं जात हा नाही हा आमचा भारत देश आहे आणि भारत देशाचा निवडणूक आयोग हा नियमा अंतर्गतच चालला आणि त्यानुसार काम चालू आहे भाजपमध्ये भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे त्यांना खोटं बोलण्याची ट्रेनिंग भाजपमध्ये जाणाऱ्यांना दिली जातं त्याचं प्रशिक्षण दिलं जातं अजित पवार एकनाथ शिंदे हे सर्व उदय वेटून खोटं बोलत आहेत जेलवारी आता त्यांची टळी असेल पण उद्या टळणार नाही हा इशारा आहे असं संजय राऊत संजय राऊत असे इशारा देत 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 स्वतः आठवडमध्ये जाणार आहे आणि मग भिंतीकडे बघून इशारा लिहायला लागणार आहेत लवकरच मग एक श्रीधर पाटणकर आणि एक संजय राऊत हे आजूबाजूला बसून आहे की आम्ही काय काय केलं कसं कस केलेलं आहे म्हणून हे भ्रष्टाचाराचे आरोप आणि भ्रष्टाचाराला दुसऱ्यांवर वोट ठेवणं हा फार मोठा हास्यास्पद आहे विनोद आहे उद्धव ठाकरे यांनी स्वतःलाच मुख्यमंत्री व्हायचं होतं त्यामुळे त्यांनी शरद पवारांकडे माणसं पाठवून स्वतःची शिफारस करून घेतली असा दावा मुख्यमंत्री शिंदेने एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केला आहे खरंच आहे तर उद्धव शिवसैनिकांना मुख्यमंत्री करणार असं हे चॉकलेट देऊन अशी खोटी माहिती देऊन खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे यात तर मला बनवा या तर रश्मी ठाकरेला बनवा याचं पद मग आदित्य ठाकरेला बनवा तिसरं नाव चौथं नाव नव्हतं म्हणून जे एकनाथ शिंदे साहेब बोलतायत कारण का त्यावेळीची पूर्ण मोहीम आमदार ठेवण्यापासून तर आमदारांना काळजी देण्याची सगळी मोहीम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सुरू होती म्हणून जे एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे ते कोणालाच ना माहित नाही म्हणून हा उद्धव ठाकरे हा कोणाचाच नाही हा आणि ह्याचा कुटुंबीय म्हणून तर त्यांनी बरोबर नाव दिलेलं ना। माझं कुटुंब माझी जबाबदारी बाकी सगळ्या देवाच्या भरोशी असा म्हणजे उद्धव ठाकरे फडणवीसांसह गिरीश महाजन शेलार आणि दरेकरांनाही अटक करण्याचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी डाव होता असं मुख्यमंत्री म्हणतात कारण काय हे एकनाथ शिंदे साहेब जी माहिती देत आहेत की सगळी ती सगळी माहिती ते का देत आहेत कारण तेव्हा महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे बरोबर होते आता उद्धव ठाकरे त्याच्या कामगारांनी थोबाड उघडावं तुम्हाला मुख्यमंत्री राज्याची सेवा करण्यासाठी से ठेवलेलं ते विरोधकांना राजकीय प्रतिस्पर्धींना जेलमध्ये टाकण्यासाठी आणि मग आता अगर तुमचा पाटणकर तुमचा राऊत हा तुमचा सर देसाई उद्या जेलमध्ये जाईल मग नाक रगडत बसायचं नाही मग उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वास मिलिंद नार्वेकर त्यांना सोडण्याच्या याच्यात आहे अशी एक चर्चा आहे त्याचबरोबर भास्कर जाधव जा जा ही नामद असल्याचं म्हणत जाते तेही प्रचारापासून लांब आहे मी तर ऐकलं श्रीधर पाटणकर पण सोडण्याच्या नाही ते पण काहीतरी दिल्लीच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहे म्हणजे मिलिंद नार्वेकर तर झाकी आहे श्रीधर पाटणकर बाकी आहे दिसत येणार दिवसामध्ये म्हणजे थापा सोडून गेला बाळासाहेबांची ते थापा सोडून देऊन शिंदे साहेबांबरोबर आहे जयदेव ठाकरे हे एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे सुमिता ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे आता मिलिंद नार्वेकर पण एकनाथ शिंदेना पाठिंबा म्हणजे कळून चुकलं पाहिजे की हा उद्धव ठाकरे कुठल्या वृत्तीचा माणूस आहे ह्याला कसं आपण राज्याचा कुटुंब प्रमुख बनवू शकतो याबद्दल राज्याच्या जनतेने विचार करावा जो स्वतःची रक्ताची नाती सांभाळू शकत नाही ज्या ज्या मिलिंद नार्वेकरांनी यांची सेवा केली त्यांना पण आज त्यांना सोडाव्यासारखं वाटत असेल तर मग ह्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणाचाच नाही